नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. अॅक्सिस बँक आणि त्यांची कंत्राटदार सेव्हन एस बैंकिंग कन्सल्टन्सी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने कडून कामगारांचे शोषण होत असून त्यांच्या अन्यायकारक वागणुकीला कंटाळून महाराष्ट्र संघटीत, असंघटीत कामगार सभा व हिंद मजदूर सभा यांच्या संयुक्त विद्यमाने रॉकी महाजन व निलेश पाटील यांच्या नेतृत्वात आजपासून संविधान चौकात आमरण उपोषणाला बसले आहेत. रॉकी महाजन यांनी सांगितले की, गेल्या 5 वर्षापासून अॅक्सिस बँकेत असलेल्या राजकीय युनियन लढत आहे आणि आपल्या युनियननी सन 2024वा कायदेशीर केस दाखल केली आहे. ती केस भारत सरकारनी नागपूरला CGIT labour कोर्टात पाठवली आहे. जशी केस कोर्टात दाखल झाली, अॅक्सिस बँकेचे अधिकारी संजीवन कोकणे आणि त्यांची कंत्राटदार सेव्हन एस बैंकिंग कन्सल्टन्सी प्रा ली चे संचालक श्री सतीश पुसेगावकार यांनी आपल्या युनियनच्या संरक्षित पदाधिकाऱ्यांना विनाकारण त्रास देत आहे. 5 वर्ष झाले न्याय मिळत नाही म्हणून आपल्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी मीडिया समोर न्याय मागणी केली आहे. तर अॅक्सिस बँक आणि त्यांची कंत्राटदार सेव्हन एसचे संचालक श्री सतीश पुसेगावकर यांनी अॅक्सिस बँकेच्या सांगण्यावर युनियनच्या पदाधिकाऱ्यांना बेकायदेशीररित्या त्यांना संविधानमध्ये दिलेल्या अधिकार न देता, नैसर्गिक न्याय न देता जबरदस्ती निलंबित करून कामावर जाण्यास बंदी केली आहे. जोपर्यंत आम्हा कर्मचाऱ्यांना कामावर घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचेही ते म्हणाले.
साहेब, मी रॉकी महाजन बोलतो आहे, महाराष्ट्र संघटित संघटित कामगार सभेचा नॅशनल व्हाईस प्रेसिडेंट आहे, राष्ट्रीय उपाध्यक्ष. आमची फक्त एवढीच मागणी आहे, आम्ही काही भीक मागत नाही आहे, आमचा हक्क मागत आहे. आणि आमच्या हक्कासाठी अगर आम्हाला इथं बसावं लागलं आणि इथून समोर अजून दुसरं काही करावं लागलं तरी आम्ही करू. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आमच्या कामगारांना परत घ्यावं आणि आमच्या जे काही कंप्लेंट्स कंपनीकडे, बँकेकडे तक्रार येतात ते त्यांनी सगळ्या गोष्टी आमच्या पूर्ण सोडवावं, एवढीच आमची मागणी. त्याच्या व्यतिरिक्त आमचा असा काहीच उद्देश नाही की आम्ही कोणाला त्रास द्यावं किंवा बँकेला त्रास द्यावं किंवा बँकेच्या वतीने किंवा असं कुठलंही त्यांना जर वाटत असेल की बा आम्ही कुठं आम्ही त्रास देत नाही साहेब. अगर तुम्ही आम्हाला म्हटलं असतं की असा असा विषय बसून बोललो असतो तरी आम्हाला प्रॉब्लेम नसती राहिली, पण आज तुम्ही त्या गोष्टी करू शकला नाही म्हणून आज आमच्यावर हा रुपयाला म्हणून आम्ही उपोषणाला बसलो आहे. त्यासाठी आम्ही एवढंच म्हणतो की आमच्या कामगारांना परत घेऊन आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे.
नेमकं काय कारण होतं जे 5 कामगारांना काढण्यात आलं होतं त्याचं?
आम्ही सर चुकी आमची हे केली की आम्ही बँकेला आणि कंपनीला आमचा हक्क मागितला. आमच्या कंप्लेंट्स ज्या पोरांबद्दल त्या नागपूरच्या जे काही पोरांना ॲडव्हान्स लागत असेल किंवा XYZ कुठल्याही गोष्टी, पगारवाढ असो किंवा कुठलीही गोष्ट, आम्ही पगारवाढ पण मागितलं तरी आम्हाला बँकेने मीडियासमोर बसलो म्हणून आम्हाला त्यांनी काढलं. म्हणजे मीडियासमोर बसून कामगारांच्या अगर कुठल्या गोष्टी मागत आहे तर ही चुकीचं आहे का, ही तरी मला विचारायचं आहे. आज बँक मीडियासमोर बसतात, मीडियासमोर आपले ॲडव्हर्टाइजमेंट करतात, एवढे मोठे मोठे ॲडव्हर्टाइजमेंट त्यांच्या करोडो करोडो रुपये ॲडव्हर्टाइजमेंटचे होतात, त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यावरती बाकीच्या पण अदर केसेस चालू होत असतात, सगळ्या गोष्टी असतात, तेव्हा त्यांचं काही कुठं कमी जास्त होणार नाही. आम्ही मीडियासमोर बसतो तर आम्ही काही चुकी केली, आम्ही चुकी हेच विचार, आम्ही चुकी कोणती केली की भाई आम्ही फक्त मीडियासमोर बसलो म्हणून चुकी केली की काय केली, विषय तोच आहे.
न्याय न्याय मागतो.
मग फक्त न्याय मागायचा सर, न्याय मागायला अगर असा प्रॉब्लेम असेल तर मग माणसाला काय करायला? आम्ही फक्त एका मीडियासमोर फक्त मी एवढं बोललो की भैया अगर आम्हाला कुठलाही अगर न्याय भेटला नाही, आमच्या कामगारांना परत घेतलं नाही तर आम्ही जडून मराची पाळी डिझेल टाकून, हे शब्द बोललो. साहेब काही विषय नव्हता ना त्याच्यामध्ये, मरूची पाळी बरोबर आहे ना, तसंही म्हटलं महागाई वाढली आहे, आम्हाला तर आमचं घर सुद्धा पोसासाठी पैसे मिळत नाही, तर मग आम्ही चुकी कोणती केली, काही बोलून चुकी केली आहे का, त्याच्याबद्दल आम्हाला सस्पेंड करून ठेवले.
किती दिवस झाले सस्पेंड केलं तर?
आज एक महिना झाला सर कालावधी आहे, त्यामध्ये पण आम्ही नोटीस पाठवले, मी एक महिना झाला नोटीस पाठवले, नोटीस पाठवल्यानंतर अजूनही कुठला प्रत्युत्तर आले नाही आमच्या नोटीसचं, आणि ह्या 3 महिने झाला घरी बसून याचे काय प्रत्युत्तर नाही. का बरं प्रत्युत्तर नाही? चौकशी सुरू आहे, कशाची चौकशी सुरू आहे? चोरी तर केली नाही, मारझोड तर केली नाही, फक्त मीडियासमोर बोलतो.
जर आपली मागणी मान्य न झाल्यास पुढचे पाऊल काय राहणार आपल्या संघटनेच्या माध्यमातून?
जे मी आमच्या मीडियमला मीडियामध्ये बोललो तो स्वतः जणून मराठा आता उपोषणामध्ये मरू, पाहू काय होतं ते, एवढंच आहे ना, आमच्या पोरं लावारीच होईल, करेल आमची बँक पोसेल ना, त्याच्यामुळे मरू आम्ही, त्याच्यामुळे करेल सगळ्या गोष्टी.
आमची मागणी एवढीच आहे की आम्ही न्याय मागणी केली असता कोर्टामध्ये म्हणा किंवा मीडियासमोर आम्ही न्याय मागणी केली तर आमच्या काही लोकांना, 5 लोकांना त्यांनी सस्पेंड केलं आहे आणि 2 लोकांना त्यांनी कामावून काढलं आहे विदाऊट नोटीस देता. आमची मागणी एकच आहे किंवा तुम्ही त्या 2 लोकांना कामावर घ्या आणि ज्या लोकांना निलंबित केलं आहे, बेकायदेशीर निलंबित, त्या निलंबाचा निर्णय तुम्ही लवकर लावा. ॲक्च्युअल काय घडलं आहे, यांनी निलंबित आम्हाला केलं ना, आम्हाला कुठलाही नैसर्गिक न्याय दिला नाही. म्हणजे आमची बाजू मांडण्याचा यांनी आम्हाला अधिकार दिलाच नाही. यांनी डायरेक्ट आम्हाला पत्र दिलं, उद्यापासून तुम्ही कामावर येऊ नका. म्हणजे भारतीय संविधानचे कुठलेही अधिकार आम्हाला लागू नाही आहे किंवा हे देत नाही आहे, अशातला प्रकार घडलेला आहे. म्हणजे आम्ही भारतीयाचे नागरिक आहोत का? आम्ही खरंच भारतामध्ये राहू, एवढा स्वतंत्र भारतामध्ये जर का आमच्यावर एवढा अन्याय होत असेल तर आम्ही आमच्या मनातून काय विचार करावा, आम्ही भारताचे नागरिक आहोत का नाही आहोत, हे बँकेने विचार करावा आणि आमच्यासोबत न्यायनिवाडा करून जे न्यायपुरतं असेल, जे न्याय संगत असेल त्यांनी आम्हाला न्याय द्यावा.
या संदर्भात आपण कुणाला मिळालेत का, कुणाला निवेदन दिलं काय?
या संदर्भात आम्ही यापूर्वी केसेस पण टाकले आहे, चीफ लेबर कमिशनरला पण पाठवलं आहे, सेंट्रलचे जे दिल्ली मिनिस्ट्रीला पण पाठवलं आहे आणि PMOला पण पाठवलं आहे, राष्ट्रपती भवन किंवा त्या भारताचे अध्यक्ष त्यांनासुद्धा हे निवेदन आम्ही RBIला पण दिलेले, पण अजून त्यांच्याकडून काही आम्हाला प्रत्युत्तर आलेलं नाही आहे. म्हणून आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
नेमकी मागणी काय होती आपली वाली?
नेमकी मागणी आहे, ज्या 5 कामगाराचा अन्याय झाला आहे त्यांना न्याय द्यावा, त्यांना परत कामावर घ्यावं आणि जे निलंबित केलेले त्यांच्या बाजूने तुम्ही न्यायसंगत जे काही निर्णय तो घ्यावा, लवकरात लवकर घ्यावा.
जर आपली मागणी मान्य न झाल्यास काय पुढचं पाऊल राहणार?
न्याय मागणी मान्य न झाल्यास आज आम्ही अन्नत्याग उपोषण केलेलं आहे. जर आमची न्याय मागणी जर मान्य होत नसेल तर आम्ही उद्या हे आंदोलन तीव्र करून आम्ही अन्नत्याग आणि पाणीत्याग पूर्ण आमरण उपोषण ला सुरुवात करू.
मला खूप जणांचे फोन आले, तू गेला का, तू गेला का, तू कायले जाऊ मी एक वर्षापासून 16 चक्करमध्ये होतो.
कामगार एकजुटता काळाची गरज. कामगार एकजुटता, कामगार एकजुटता, कामगार एकजुटता. जय जवान, जय किसान, जय कामगार,
जय कामगार.